हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात करू. तर मी काल ना एक साडीचा ड्रेसचे कटिंग टाकली होती. व्हिडिओ म्हणजे अपलोड केला व्हिडिओ मी ऑलरेडी. तर आज आपल्याला स्टिचिंग करायची आहे. तर हे बघा, स्टिचिंग करायचे आहे. तर आपण बघू चला कसं स्टिचिंग करायचे, काय करायचे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण ड्रेस शिवताना सोपं जाईल. अशा पद्धतीने मी शिवणार आहे. तर चला मग आपण व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर चला बघू आपण. तर चला मग, परवा काल व्हिडिओ टाकला होता मी कटिंगचा. तर आज ना स्टिचिंगचा व्हिडिओ टाकणार आहे आज. कारण दोन्ही व्हिडिओसोबत टाकले असते व्हिडिओ बराच मोठा झाला असता. मग ते बघायला पण नाही व्यवस्थित वाटत. खूप मोठे मोठे व्हिडिओ झाले ना, बघू वाटत नाही त्यामुळे. तर बघा, पहिल्यांदा इथं मी जो खालचा घेर होता तर त्याच्या अगोदर मी म्हणजे तीन तीन बोटं अंदाजाची, म्हणजेच 3 इंच, 3, 3.5 इंचाचा, 4 इंचाचं डाच घ्यायला चालू आहे. कारण घेर खूप मोठा होता आणि कंबर छोटी होती, त्या हिशोबानं मला त्याचा घेर घ्यायचा होता. त्यामुळे मग 4-4, 3.5 इंचाचा तरी अंदाजा मी घेतला असेल, कारण मी बोटानं मोजून घेतलं होतं. म्हणलं टेपचा कुठं सारखं वापर करत बसू, त्यामुळे तर चार बोटाचं अंदाजानं मी घेतले होते. तर म्हणजेच 3 इंचाचे असेल, 3-3.5 इंचाची माझी डाच असेल एक एक डाच. तर तशा हिशोबाने मी पूर्ण डाचा घेऊन ठेवल्या. आणि आता इथं बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा भाग शिवायला चालू आहे. पहिल्यांदा बॅक साईडचा भाग शिवून घेतला आणि आता हा फ्रंट साईडचा भाग आहे. तर पाठीमागातला जो गळा आहे तर तो मी मटका गळा घेतला होता आणि हा जो आहे तो पान आकाराचा गळा घेतला होता, पानगळा घेतला होता. तर बघा, माझी मागची पुढची बाजू दोन्ही शिवून झाली. आता आता जोडायचा आहे शोल्डर. आणि मेन म्हणलं तर पुढच्या डाचा मी शिवानीला म्हणत होते की प्रिन्स कट शिवायचं का म्हणून, तर तो बोलले की नको मला प्रिन्स कट, तिला आवडत नाही. त्यामुळे मग मागून पुढून एक एक डाचा घेतल्या फक्त सिंगलवाल्या. आणि आता मी शोल्डर जोडून घेतले. आता बनवायला घ्यायच्या आहेत बाह्या. तर ह्या ज्या बाह्या आहेत ना, मी ह्याच्या अगोदर कधीच शिवल्या नव्हत्या. फर्स्ट टाईम ही बाह्या शिवल्यात मी. कारण ना कस्टमर येत गेलं तर आपण शिवत जातो, कस्टमर जर नाही आलं तर मग शिवतच नाही. कारण मला तर असे फुग्याचे वगैरे बाह्या आवडत नाहीत अजिबात, त्यामुळे मी बी कवा शिवत नाही. मग कस्टमर मला एकमध्ये आलं होतं, पण त्यांचं ब्लाऊज असलं शिवायचं होतं, पण त्यांचा जे पीस आहे तर ते एकदम सुळसुळीत होता. म्हणजेच चायना सिल्कमधून कपडा होता, मग त्याचा फुगा व्यवस्थित दिसत नव्हता. त्यामुळे मग त्यांनी गोपीबाही शिवली आणि हा भी राहून गेली ही अशी बाही शिवायची. तर त्यामुळे म्हणलं की चला आज शिवानीचा शिवू, कारण बाह्या पण लांब आहेत आणि ड्रेसाला अशा बाह्या खूप छान दिसतात. त्यामुळे तर बघा, पहिल्यांदा शिवले तरी पण छान येते. टेलरला तसं तर अशक्य गोष्ट कोणती नसते, कारण टेलरच्या हातातून पूर्ण सगळ्या गोष्टी येऊन गेलेल्या असतात. मग एकदा जरी आपण बघितलं ना तर लगेचच येतं. त्यामुळे तर बाहीला ना वरचे जे वरचा भाग आहे तो 5 इंचाचा एक्स्ट्रा घेतलेला आहे बाहीपासून. आणि ह्याला ना खोलगटा भाग असा नसतो, मागची पुढची बाजू सेमच असते अशा बाह्यांना. त्यामुळे तर इथे बघा मी फुगा वगैरे बनवून घेतला, अस्तर लावून घेतलं आणि नंतर बाह्या जोडून घेते आता मी. आणि बाह्या जोडताना जो मध्यभागातला भाग असतो ना तो बरोबर आपल्या शोल्डरला यायला पाहिजे. थोडं जरी मागं पुढे झालं ना तर आपली बाही पूर्ण बिघडते, व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे इकडे इकडं थोड्याशा बाहीचा कपडा म्हणा, आपल्या बॉडीचा कपडा म्हणा सुटला तरी चालतो, पण आपला शोल्डरचा भाग हा बरोबरच यायला पाहिजे. ब्लाऊजची बाही लावताना पण तशीच लावायला पाहिजे. मधला जो सेंटरचा भाग आहे तर तो बरोबरच यायला पाहिजे, नाहीतर पूर्ण ब्लाऊज बिघडण्याची शक्यता असते. तर इथं ना मधला जो भाग आहे तो मला फोल्ड करायचा होता, पण हा ड्रेस एवढा जाड होता ना तो मला शिवायला खूप त्रास झाला, कारण साडी पण जाड होती आणि मधलं अस्तर लावल्यामुळे तर अजून जास्तच जाड झालं होतं. त्यामुळे मी मधून फोल्ड काही केलं नाही. नंतर मग दुसरा कपडा घेऊन मी गोट मारला होता, तर ते काही मी तुम्हाला दाखवलं नाही. तर बघा फायनली आज आपला ड्रेस तयार झाला आहे. तर बघा कसला भारी दिसतोय ड्रेस, तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चलो बाय.